जिल्ह्यातील आदिवासी पारधी बांधवांची प्रकरणे जाणीवपूर्वक जातीय भेदभावाची वागणूक देत या फायलींना जमा केल्यापासून हात न लावणे. त्या फायलींना जमा केल्यापासून हात न लावणे, ती पारधी समाजाची प्रकरणे असल्यामुळे जातीय भेदभावाच्या दृष्टिकोनातून संबंधित अधिकारी संतोष मुनेश्वर व संबंधित अधिकारी यांनी हवेली, दौंड, शिरूर, इंदापूर येथील आदिवासी समाजातील काही प्रकरणे दिनांक 15/9/23 रोजी जमा केले होते. परंतु सदर फायलींचा या अधिकाऱ्यांनी हात देखील लावला, परंतु सदर प्रकरणाविषयी कार्यालयातील या अधिकाऱ्यांना माहिती विचारली असता त्यांनी जाणीवपूर्वक जातीय भेदभावाची वागणूक देत आमचा अपमान करून आम्हाला 5 ते 6 तास बाहेर बसवले. थोड्या वेळाने आम्ही अर्जाची माहिती मागवली असता माहिती देण्यास टाळाटाळ केली. परंतु दुसरीकडे याच अधिकाऱ्यांनी 50,000चे प्रकरण मंजूर करून देण्यासाठी 7,000 रुपये मागणी करत ते प्रकरण मंजूर केली. हे राज्यातील स्वातंत्र्याला काळिंबा फासण्यासारखे आहे. हे चिंताजनक आहे. आज पश्चिम महाराष्ट्रातील व पुणे जिल्ह्यातील आदिवासी पारधी समाज शासनाच्या सर्व सवलतीपासून वंचित ठेवला आहे. आज सर्वात जास्त उपासमारी या समाजाची होत आहे. घर नाही, जागा नाही, शिक्षण नाही, शासकीय सवलतीविना एखाद्या जनावरागत जीवन हे पारधी समाजाच्या वाट्याला मिळाले. एवढेच काय, आज देखील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर कुठेतरी जंगलात, डोंगरावर, ओढ्यांच्या कडेला लपून प्रेत दफन करावे लागते. जीवन जगत असताना कुठेतरी गावात, रोडवर, सिग्नलवर भिक्षा मागून खायचे जीवन आज देखील पारधी समाजाच्या वाटेला मिळाले. तसेच शासनाने आम्हाला भरपूर काही दिले. गावात कुठे चोरी झाली की चोर दरोडेखोर नावाची पदवी दिली, नोकऱ्या दिल्या. गावात सिग्नलवर कुठेही भिक्षा मागून खाण्याच्या शासनाने घरकुले दिली व गाव कोसाबाहेर जंगलामध्ये किंवा शहरामध्ये कुठेतरी मोतारी शेजारी फुटपाथवर यातून एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर ते प्रेत बेवारस म्हणून सोडा. या संघर्षातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न केला तर शासनाच्या जाचक अटीचा संघर्ष, 50 वर्षाचा पुरावा द्या, मग शासकीय सोयीसुविधा याचा फायदा शासकीय महामंडळांनी व त्यातील संबंधित अधिकाऱ्यांनी आणि मध्यस्थांनी घेतला. त्यामुळे आज पारधी समाज हा सर्व सवलतीपासून दूर राहिला. अशा संघर्षातून बाहेर पडण्यासाठी आदिवासी प्रकल्प घोडेगाव यांच्याकडे काही प्रकरणे जमा केली तर हे ऑफिसमधील अधिकारीकडून जातीय भेदभावातून वागणूक दिली जाते. त्यामुळे आम्ही आपल्याकडे तक्रारी अर्ज दाखल करत आहोत की आदिवासी प्रकल्प कार्यालय घोडेगाव पुणे यांनी पुणे जिल्ह्यातील पारधी समाजातील बांधवांना जाती भेदभावाची वागणूक दिली जात आहे आणि म्हणून अर्जाच्या सहानुभूतीपूर्वक विचार करून सदर आमच्या अर्जाच्या मागणीनुसार घोडेगाव कार्यालयाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर आम्हाला जातीय भेदभावाची वागणूक दिल्यामुळे, जाणीवपूर्वक आम्हाला विकासापासून वंचित ठेवल्यामुळे आणि गेली 20-25 वर्ष शासनाचा निधी कुणासाठी खर्चला याची माहिती देण्यास टाळाटाळ करतात, अशा अधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा नोंद करण्यात यावा. 100% मान्य आहे. ते केलंय, आम्ही पण ॲक्शन घेतली त्याच्यावर, हे पण केलंय.
आमचा काय विषयच नाही, आम्ही तुम्हाला काय बोलवणार नाही. फक्त काय
बोलले तर बरं होईल, म्हणजे हे होईल ना.
ऐका ना, साहेबांना काय बोलावं?
सर, द्यायची बारी द्यायची नव्हती ना. प्रकरण कोणाचं का असेना, पण ते प्रकरण पुढे देणं काम आहे तुमचं.
झाली चूक त्या मुलीची.
असं नाही का? त्या फाईल द्यायची गरज नाही ना.
इकडे या. एक बाका मग तंबाखू ते आमचं म्हणणं तुमच्यापर्यंत पोहोचवलं. लवकरात लवकर आम्हाला त्याचं निर्णय होऊन आम्हाला मिळावं. साधारण ते किती दिवसात देतील आपल्याला?
साहेब आले की करतो चर्चा आणि सांगतो मी.
हां, या विषयातून तुमच्याकडून कारवाई होऊन आम्हाला चांगला अधिकारी त्या ठिकाणी मिळावं आणि तो जास्तीत जास्त समाजापर्यंत पोहोचेल, जास्तीत जास्त समाजापर्यंत त्या सवलतीची माहिती देईल. तो मिळो अगर नाही मिळो, म्हणजे सवलती मिळो म्हणून आमची अपेक्षा नाही, परंतु तुमच्या ऑफिस काय काम करत आहे ते काम मात्र प्रत्येक घरापर्यंत पोहोचेल, कशा स्वरूपात पोहोचेल, म्हणून शिकणाऱ्या मुलांना येथे येऊन त्याची काय माहिती घेता येईल, त्याचा काय फायदा त्याच्यापासून मिळतो, एवढं तर त्याला कळावं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे प्रकल्प कुणी एकासाठीच राहू नये, तर सर्वांसाठी आहे आणि ते सर्वांसाठी काम करत आहे, अशा स्वरूपाची भूमिका या प्रकल्पाची असावी. आता आमच्या पारधी समाजातून तुम्हाला माहिती आहे. हां, त्या स्वरूपाचे तुम्ही कशा स्वरूपात हे करताय ते बघा आणि आम्हाला तसं कळवा. आपण संपर्कात राहूया.
हो.
येऊ का? माझे भाऊच तुम्ही मोठा. असे गोड अधिकारी असले काम व्हायला काय लागतं? आणि असे कडू अधिकारी असले की आम्ही उपाशीच मरणार नाही. हे म्हणणार शेठ कुठे गेले ते? आता त्यांना नाही बोलतात. अहो, मेलेले कोंबडे खाताने त्या दिवशी जेवा म्हणलं तर कुठे जेवते?
पळून आले, पाणी बी प्याय नाही. हे काय पोरक हेच पोरगी कापत होते, दोन चार कोंबडी होत्या, ते मेलेली कोंबडी बी फुकट द्यायना. 20 रुपयाला एक, म्हणजे कितीला?
20 रुपयाला.
20 रुपयाला एक. पोल्ट्रीवाले हुशार झाले. म्हणजे हे खाते
अंड भेटत नाही तेवढ्यात.
खातंय कुणीतरी म्हणल्यावर त्याचा मोबदला घेतला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांना 20 रुपये पहिले पहिले फुकट देत होते, आता ते बी विकत द्यायला लागले.
हम्म.
ह्यांना म्हणलं चहा तरी प्यावा, म्हणले नको आता, गेले पुढे निघून.
आणि हेच खात नसते तर शासनाने कारवाई करतील म्हणून त्यांनी पुरून टाकले असते, पण हे खातेत म्हणून ह्यांच्याकडून मोबदला वसूल 20
हम्म.
ह्यांचे कोण 20 रुपयाचा ह्या गोष्टी म्हणजे गांभीर्याचा विषय आहे तेव्हा.
रुपयाने कसं जगायचं गरिबांनी?
आणि त्या दिवशी त्यांनी जर पाहिलं नसतं ते डोळ्यानं तर त्या गोष्टीला आतापर्यंत कुणी अधिकारी पाहिले नाही, पण साहेबांनी ते पाहिले एवढंच आम्हाला आनंद आहे.
हम्म. हो.
आता आनंद आहे खरोखर. त्या साहेबांचा स्वभाव अत्यंत, त्यांनी काम करून इथे दाखवलं, परंतु त्यांनी येणं, त्यांचं दुःख पाहणं हे फार मोठं मोठं काम.
हो, बरोबर आहे. हम्म.
असे 10 अधिकारी जर महाराष्ट्रात तयार झाले गरिबीत राहणार नाही.
हम्म.
काका, आम्ही येतो आशेने, आमची इथं आले ना निराशा करतात. आमची एवढी एवढीशी पोरं घेऊन आम्ही पाव पुण्याकडून आणले, माझ्याकडे एक रुपया नाही. मी ह्याच कामासाठी माझे माझे मालक 8-15 दिवस फेऱ्या घालतात इकडून तिकडून, पण कामाला जाता आलं नाही मालकाला.
मी आधी तर एकतर होत आहे म्हणून सांगा, नाही होत तर नाही म्हणून सांगा.
हो, आम्हाला स्पष्टीकरण द्या ना, लिखी द्या आम्हाला अशी लिहा.
त्यांचं आहे का त्या ह्याच्यात?
त्यांच्याच प्रकरणात ते कोणीतरी, नाव मला माहीत नाही, पण ते कोणीतरी मगाशी म्हणलं तसं, मग त्या गोष्टी थोडासा एक वेगळा संदेश जातो.
हां हां हां. हो.
ते थोडंसं एकतर सांगताना समजून सांगा, धरून घेताना व्यवस्थित धरून घ्या,
हो.
हम्म, हम्म, हम्म.
काम करताना चांगलं करा. त्या ठिकाणी त्यांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, त्यांचं जीवन कसं उभं करता येईल आपल्याला, तसं एकत्र होऊन करूया.
बरोबर. हम्म.
आता तुम्ही मागं राहिलं, पण तुम्हाला आता थोडा आम्ही त्रास देणार जे आता येतो.
येस. येस येस, काय हरकत नाही.
गाव कोणतं आहे मला माहिती नाही. चला चला पटकन चला.
बाळाचा नंबर आहे का?
सचिन चल घेऊन हमजाने बोल थोडा कर का मग देऊच नाही काढी ह्याला लागायचं घरपोच करून पण करू मग.
आपले पाटील.
हा.
कामच करत नाही करा. कवर आता चिकन मग चिकनला गाव मग कवर खावा.
भविष्यामध्ये निंदर निंदर म्हणजे निंदर मग फार जागा मन खुदलेला जरा ऍक्शन.